चला नमस्कार भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मी तुमचा लाडका विकी भालेराव. तर भावांनो, आज मी देवळाईच्या समोर आपलं साई टेकडी या परिसरामध्ये मी फिरण्यासाठी आलो होतो. तर आज विशेष म्हणजे मी बघा पाठीमागं बघू शकता, माझी बायको आहे, माझी मुलगी आहे, आम्ही फिरण्यासाठी आलो होतो. तर खूप छान वातावरण आहे, आणखी खूप मस्त एकदम, खूप भारी एकदम. कारण हे बघा पाठीमागं एकदम छोटीशी खाई पण आहे, दरीसारखंच आहे. खूप मस्त आहे इकडं फिरायसारखं, खूप छान आहे. फॅमिलीसाठी म्हणा किंवा कपल्ससाठी खूप चांगलं जागा आहे, खूप चांगली जागा आहे. आणखी विशेष म्हणजे कुठल्या गोष्टीचं असं काही असं घाबरण्यासारखं काही कारण नाही आहे, कारण असं कसं जास्त अवघड जागा पण नाही आहे, आहे पण तशा ठिकाणी आपण नाही जायचं. हे माझ्या पाठीमागं बघू शकता कशी दरी आहे ती बघा, खूप खोलवर आहे. तर शक्यतो भावांनो जवळच्या जवळ आहे, खूप छान आहे आणि खूप चांगलं आहे. तर तुम्ही पण एकदा माझ्यासारखंच एकदा आपली छोटीशी फॅमिली म्हणा किंवा आपला मित्रपरिवारासोबत तुम्ही इकडे येऊ शकता. हे तुम्ही बघा, कारण आता कसं साई टेकडी आणि देवळाई हा परिसर म्हटलं तर आता आपल्या संभाजीनगरसाठी खूप सोपा आहे आणि सरळ एकदम जास्त कमी वेळेमध्ये कमी खर्चामध्ये जा घरच्यांना खुश करायचं म्हटलं तर चांगला पर्याय आहे. तर भावांनो, कधी मध्ये जवळच्या जवळच आहे म्हणून दुर्लक्ष नका करत जाऊ, अशा ठिकाणी येत जा, कारण कुठल्याच गोष्टीची रिस्क नसते. जवळ पण असतं, पावसा पाण्याचं जास्त रिस्क नाही, काही नाही. तर इकडे पण अवघड कंडिशन झालेली एकदम. आलं हे तिकडे जे गेलं ते झालं, हे बियर दारू गिरू हे बघा अवघड एकदम. हे बघा भावांनो, बघा कशा दारूच्या बाटल्या पडल्या, अवघड झालं एकदम. बघा हे किती म्हणजे आपल्या संभाजीनगरच्या लोकांनी सगळ्या इथं फालतू पोरांनी एवढा मूर्खपणा करून ठेवलेला आहे ना की चांगल्या चांगल्या मूडची वाट लावून टाकतात. आणि चांगले चांगले जे असे पर्यटन स्थळं जे आहेत तिथं सगळे अशी वाट लावून टाकतात. आणि एवढे बिंडोक पोरं आहेत ना, कारण यांना दारू प्यायची असेल, असं काही फालतूपणा करायचा असेल ना, तर आहेत ना रेस्टॉरंट आहेत, बार आहेत, तर तिकडे जाऊन सगळ्या गोष्टी करायच्या नाही. अशा फालतूपणा तिकडे अशा फॅमिलीमध्ये का करायच्या या गोष्टी? असे फिरण्यासारखे स्पॉट असतात, काही कोणी फॅमिलीसोबत येतं, कोणी कपल्स म्हणून येतं, कोणी मित्रपरिवार येतो. आता मुलं मुलं असले की जमून जातं, पण फॅमिलीसोबत असलं थोडंसं असं अवघड आहे, थोडीशी जागा रिक्सी आहे. हे बघा भावांनो, अरे यार हरामखोर झाले. हे बघा असे कसे असतात मुलं, तर फालतूपणा सगळे. त्या म्हैसमाळला पण तेच करून ठेवलेले आहे. त्या भुवनेश्वर साईडला गेलो, तिकडं दौलताबादला तिकडे गेलो, तिकडे सगळीकडे असंच असं सुमसाम जागेवरती गेलो की झाले पोरं दारू बियर पार्ट्या गांजा गिंजा काय काय पितात काय माहीत. बरं अशा लोकांना ना नक्कीच अद्दल घडली पाहिजे एखाद्या वेळेस, कारण अशा लोकांमुळेच ना चांगले चांगले असे पर्यटक स्थळं जे आहेत ते बदनाम होत आहेत. आणि माझ्यासारख्या फॅमिली म्हणा त्यांना थोडासा त्रास होतो. कारण कसं अशा गोष्टी योग्य नाहीत भावांनो. कारण आज मी फॅमिलीसोबत आलो, मला अशी एखादी गोष्ट घडली, कारण कसं माणूस दारू पिल्यानंतर माणूस नसतो, राक्षस होऊन जातो. कारण माणसाची नीतिमत्ता चेंज होऊन जाते भावांनो. अशा ठिकाणी कोणी दारू पिऊन बस असत बसत असेल आणि माझ्यासारखे कोणी कपल्स वगैरे जर कधी गेलं, त्यांच्यासोबत कुठली एखादी घटना जर कधी घडली तर मी माझ्या आयुष्यात कधी स्वतःला माफ करेल का, असा विषय पण येतो भावांनो. त्याच्यामुळं असं बोलणं पण थोडंसं क्लिअर आहे आणि असं बोलणं पण फार गरजेचं आहे. पण भावांनो तुम्ही पण काळजी घ्या आणि असं कोणी जर कधी दिसलं तर ऑन the spot मारायला पण घाबरत नका जाऊ आणि शक्यतो टा टाळायचं, भांडणं नाही करायचे. पण एखादं जास्त कोणी जर कधी असं म्हटलं तर आर नाही तर पार होऊन द्यायचं, काही होत नाही भावांनो. पण हे बघा, ते जाऊ द्या. ही माझी बघा, माझी मुलगी माझ्याकडे कशी पळत पळत आली, आमची सिद्धी. मम्मा काय आणलं माझ्यासाठी तू बघू? Wow, thank you, thank you mamma.
gift आणले तुम्हाला. कोणतं बघा.
हम्म, खूप छान आहे. Thank you mamma.
त्याच्यात काय बघते होते ना, राखी आहे.
आहे ना, हां राखी होती त्याच्यामध्ये.
हा हा.
हे बघा भावांनो, किती गोड छान मुलगी आहे बघा माझी. बघा. हम्म. आहे का सगळ्यांना?
बाय.
हाय ना मम्मा.
हाय.
हॅलो, तुम्ही सगळे कसे आहात?
हॅलो. हे सगळे खुश आहेत.
आपल्या माझ्या पप्पाच्या चॅनलला
आमच्या पप्पा चॅनलला सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, आणखी व्हिडिओला लाईक करत जा,
व्हिडिओला लाईक करत जा,
परत व्हिडिओ आमचे शेअर पण करत जा.
आपले चेक पण करत जा.
Thank you mamma.
Thank you.
तुझा मम्माकडे आता, ठीक आहे.
हा हा.
तर चला भावांनो, हे बघा थोडंसं आज थोडंसं मी एक दोन शिवा दिल्यात, तर थोडंसं त्याच्याबद्दल क्षमा इच्छितो भावांनो. पण काय करणार, अवघड कंडिशन होऊन जाते. आता मी अशा ठिकाणी आलो, सुमसाम आहे आणि एखादी गोष्ट म्हटलं तर जिम्मेदारी होऊन जाते. त्याच्यामुळं आता काही जण मला असे म्हणतील की भावा अशा ठिकाणी जायचंच का? तर भावा माणसाचं आयुष्य माणसाला एकदाच घडतं आणि आज ह्या दिवस आहेत, आज हा जो तरुणपणा जो आहे हा एकदाच येतो. तर त्याच्यामुळं अशा सगळ्या गोष्टी करणं फार गरजेचं असतात आणि फॅमिलीला वेळ देणं फार गरजेचं असतं. त्याच्यामुळं बोलताना आणि कुठली गोष्ट करताना काही वाटत नाही, पण ज्याला घडतं ना त्यालाच वाटतं भावांनो. त्याच्यामुळं आली बघा परत आमची सिद्धी. काय मम्मा, क्या हुआ?
मामा भुरा आणलं.
मम्माने फुल आणलं?
हा.
वाव, मी नंतर घेतो मम्मा कोणा, तुझा मम्माकडं. मी मी आलो एक व्हिडिओ बनवून छान छान. हा ठीक आहे.
या ना मम्मा.
हम्म, हे बघा कुठे गेली ही आमची बायको. बघा आम्हाला कसं गुलाबाचं फुल देते. <laughs> चला भावांनो, आणखी थोडेसे फोटो काढतो मुलींचे, माझे घरच्यांचे थोडेसे फोटो वगैरे काढतो, थोडासा लाईफ एन्जॉय करतो, कारण लाईफमध्ये असे दिवस परत येत नाहीत. आणखी अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या परत परत येत नाहीत. म्हणून भावांनो लाईफ एकदम अशी मनमोकळी एन्जॉय करता आली पाहिजे. आणि की हुकून चुकून अशा काही भरपूर अशा काही गोष्टी आहेत ज्या आयुष्यातल्या त्या एकदाच जगतात, तर जगून घ्यायला पाहिजे. हे बघा भावांनो, आता मी जास्त समोर आलो. हे बघा, ही आपल्या ही खाई बघू शकता तुम्ही. भावांनो ते खूप खोलवर आहे ती दरी. आपलं असं लांबून असं दिसतंय पण तसं नाही आहे, खूप खोल आहे. आणखी इकडे पण बघू शकता, पाठीमागचं जे आहे ते खूप खोल आहे. आणखी इकडे पण आहे बघा. तर हा पण दरीचा परिसर आहे. आता जरा सध्याला झाडं झुडपे जरा जास्तच वाढले, त्याच्यामुळे एवढं काही दिसत नाही, पण छान आहे जवळच्या जवळ आपल्या संभाजीनगरमधला स्पॉट. पण हे फक्त असे काही मूर्ख लोक असतात जे बियर पार्ट्या गिर्ट्या करतात, त्याच्यामुळे थोडंसं डोकं खराब होतं भावांनो. पण काही नाही, असं वाटलं काही जागेवर जरा मारायचं भावांनो, काही टेन्शन नाही घ्यायचं, काय होईल बघून घ्यायचं. नाहीतर आहे तुमचा भाऊ, तुमच्या भावाला एक
ये बेटा, ये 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 ये.
हां इकडे असं करायचं. हां.